भारत वर्ष की जय!
गुड
छत्रपती शिवाजी महाराज की सैनिक समाज पार्टीचा <coughs> महाराज, आज योग आयोग असा आला आहे की शक्ती भक्ती चौक पुण्यामध्ये एक आहे, स्मारक आहे.
जय. विजय असो.
त्यामुळे तुकाराम महाराज ते तुकाराम महाराज अ, हे तुकाराम महाराज वेगळे जरी नसले तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे वंशज हे तुकाराम महाराज आहेत. छत्रपती मावळ्यांच्या वंशजांनी आजचा देश सांभाळलेला आहे. छत्रपतीच्या मावळ्यांचे वंशजच सैन्यात जातात आणि त्यांनी त्या देशाची सेवा केलेली आहे. म्हणून आज महाराजांच्या कृपेने तुकाराम भेटले आणि तुकाराम डफळच्या कृपेने छत्रपती शिवाजी महाराज भेटले आहेत. आणि आजचा योगायोग म्हणजे त्यांच्या मातोश्रीचा आज दसक्रिया कार्यक्रम असल्यामुळे हा योग आलेला आहे आणि हा योग संपूर्ण महाराष्ट्रात जाईल. कारण यांना यश देण्याचा आशीर्वाद तुम्ही आजच्या अ, घटनेला याच्यासाठी द्या की हे सध्या या शिरूर लोक विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आहेत आणि हे उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि नक्कीच या महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये स सहभागी होतील, गृहमंत्री होतील असा आशीर्वाद महाराजांनी द्यावा आणि त्यांच्या आईने तर दिलेलाच आहे. त्यामुळे हीच माझी श्रद्धांजली राहील.